हा आपल्या शरीराला आधार देणारा हाडाचा सापळा आहे. काय आहे हा? ज्यावेळेस लहान मूल जन्माला येतं त्यावेळेस त्याच्या शरीरामध्ये जवळपास तीनशे हाडं असतील. किती असते? परंतु जसा जसा माणूस मोठा मोठा होतो तसं तसं जे जवळजवळचे हाडं आहेत ते हाडं एकमेकाला जुळतात आणि दोन हाडाचं एक हाड होतं. मग जो वयाने मोठा असलेला प्रौढ असणारा माणूस आहे त्याच्या शरीरामध्ये दोनशे सहा हाडं असतात. मग हे जे सगळ्यात वरचं आहे ही आहे आपली कवटी. काय आहे? कवटी. या कवटीमुळं आपल्या डोक्याचं रक्षण होतं. कवटीमुळं काय होतं? या डोक्याच्या आतमध्ये जेवढे काही इंद्रिय आहेत त्या इंद्रियाचं रक्षण होतं. नंतर हा जो एका खाली एक एका खाली एक असणारा ही हाडाची जी माळ दिसती याला म्हटलं जातं पाठीचा मणका. आपण सजीवाचे दोन प्रकार शिकलो होतो, एक म्हणजे पृष्ठवंशीय आणि अपृष्ठवंशीय. मग ज्या ज्या शरीराच्या ज्या ज्या प्राण्याच्या किंवा ज्या ज्या सजीवाच्या शरीरामध्ये हा पाठीचा कणा असतो तेवढे सर्व सजीव हे पृष्ठवंशीय असतात. आणि ज्या सजीवाच्या शरीरामध्ये हा पाठीचा कणा नसतो त्यांना अपृष्ठवंशीय सजीव म्हणतात. मग अपृष्ठवंशीय सजीव कोणते? तर झुरळ, गोगलगाय, गांडूळ हे सगळे अपृष्ठवंशीय सजीव आहेत. हा जो आहे हा आहे आपल्या छातीचा पिंजरा. याच्यामध्ये आपलं हृदय, यकृत, जठर या अवयवांचं स्थान असतं. त्यानंतर हे जे आहेत हे आहेत आपले खांदे आणि हे हाड आपल्या हाताचे हाड. मग यामध्ये हा जो आहे हा याला आपण कोपर म्हणतो. मग हा जर कोपर पाहिला तर हा असा जर हलवला तर हा दोन्हीही बाजूला हलवतोय, पण ज्यावेळेस आपण हाताने पाहिलं तर हा फक्त वरच्याच बाजूला हलतो, खालच्या बाजूला हलत नाही. ज्याप्रमाणे आपण दाराला दार जर मागं ढकललं तर ठराविक बा स्थितीपर्यंत मागं जातं, तिथून पुढे ते मागं जात नाही. म्हणजे त्या दाराला आपण काय बसवलेली असते? बिजागरी. बिजागरी एकाच हाताने एकाच बाजूने मुवमेंट करते, तिला बिजागरी. मग हा जो सांधा आहे इथं बिजागरीचा सांधा असतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे सांधे आपल्या शरीरामध्ये असल्यामुळं आपण आपलं शरीर, या शरीराला एक निश्चित असा आकार प्राप्त होतो आणि आधार प्राप्त होतो. चालते, कर बंद. तुला.